नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. सकाळचे वाजले आहेत सहा, पावणे सहा वाजले आणि आपलं जो बक्षीस वितरण सोहळा ना आता तो चालू आहे. तर मग झाला असा की आपण जी आर्वी इलेव्हन क्रिकेट संघ याच्यातर्फे जी आपण टुर्नामेंट भरवले होते, म्हणजेच क्रिकेटचे सामने जे भरवले होते ना, तर मग ह्या सामन्यांचं आज आता बक्षीस वितरण सोहळा होणार आहे. हे बघा, आणि त्याच्यासाठीच आपण इलो. आता कसं की काही ना काही वेगळे प्रयत्न असतात की त्यातलंच ह्यो प्रयत्न. जर तुमका आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे तुमका नोटिफिकेशन पण मिळेल.
हॅलो, या ठिकाणी.
तर चला मित्रांनो, आपण आधी आता बक्षीस वितरण सोहळ्याकडे जाऊया. आपण आर्वी इलेव्हन तळवडे जो संघातर्फे क्रिकेटच्या मॅचीमध्ये सामने जे भरवलं होतं ना, त्या त्याच्यातले आता काही विजयी संघ आहेत आणि हे आपल्या सोबत असत. तर मग आपल्या संघाचं नाव काय आहे? वरेरी,
बावई जंक्शन वरील
बावई जंक्शन वरेरी. तर मग आपण यांच्या म्हणजे टीमकडेच जाऊया आणि टीमच्या सोबत आपण थोडीशी चर्चा करूया. टीम बोललं तर मग संघाचं ह्या जो कर्णधार असा ना त्यांच्यापर्यंत जाऊन आधी पण विचारून घेऊया, कारण मग हे वर्षानुवर्षे हे संघ असे खेळतात आणि त्याच्यातून एक त्यांची जी वेगळी स्फूर्ती असताना ती आपल्या काही बघूक मिळतात आणि त्याचाच ह्यो भाग असा की आज ते बक्षीस घेऊन जातले हयसर ना. आपले कर्णधार,
आप्पा गोरले.
अच्छा नमस्कार. तर मग तुमचा एक्सपिरियन्स कसो आहे याच्यात, काय तुमचा अनुभव असा? क
प्रथमतः आर्वी इलेव्हन संघाने आम्हाला इथे संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार.
हं.
आणि इथले ते मॅनेजमेंट होतं ते खूप म्हणजे सुंदर होतं.
हो.
म्हणजे पावसाचा व्यत्यय न येता इथे स्पर्धा पार पडल्या, खूप आम्हाला आनंद वाटला.
हं. आणि आता तुम्ही एवढे वर्ष जे खेळतास ना, तर मग तुमच्या खेळण्याचा अनुभव काय? कारण रात्र तर रात्र किंवा दिवस म्हणजे असे जे तुमचे टायमिंग असत नाही, आता ही तर नाईट आहे, पण नाईटचो किंवा डेचो जो तुमचा क्रिकेट खेळण्याचा अनुभव आहे ना, त्याच्याबद्दल काही आठवणीतले क्षण वगैरे सांगू शकतास किंवा खायचो एखादो सामनो असो की जो तुम्ही एकदम रंगत गेलेलो असा?
कुणकेश्वर येथे रंगत झालेला सामना होता आमचा गेल्या आठ दिवसापूर्वी.
हां हां हां
त्यामुळे काही पंचांच्या चुकांमुळे आम्हाला तो गमवावा लागला बस.
अच्छा, बरोबर. म्हणजे काही चांगले अनुभव येतात, काही वाईट अनुभव देखील येतात. तर मग ह्यो अनुभवाचा भाग हा आणि ही लक्षात राहण्यासारखी एक गोष्ट होती ह्यो अनुभव, म्हणून मग विचारलो तुमका पण आणि तुम्ही सांगितलं तेवढ्याच. धन्यवाद. आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी KOKANASATHI KAYPAN या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप सदिच्छा. आत्तापर्यंत जसे खेळत आलास तसे पुढे खेळा आणि भरपूर बक्षिसा पण घेवा. धन्यवाद. तर मग क्रिकेट बोलला तर मग आपल्याक पण माहीत आहे हा रस्ता जीत असता, आपल्या बाजूने पॉझिटिव्ह आहे. कारण मग तुळसुंडे, पूर्ण नाव कसं आपल्या संघाचा?
विठ्ठल रखुमाई तुळसुंदे.
विठ्ठल रखुमाई तुळसुंदे.
तुळसुंदे.
तर मग ह्यो संघ ह्यो ह्या वर्षी पण विजयी संघ म्हणून असा सर, कारण मग त्यांची जी खेळाडू वृत्ती आहे, तो स्पोर्ट्समॅन स्पिरिट जो आहे ना, तो हैसर बहुक मिळालो.
या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने उत्कृष्ट गोलंदाज
आणि उत्स्फूर्तपणे सगळ्यांकडून जी खेळी झाली आहे त्याचंच मोठं बक्षीस म्हणजेच पहिलं पारितोषिक ह्यांनी पटकावल्याने असा, यासाठी ह्या संघाचो अभिनंदन. आणि हॅट्स ऑफ की सगळे प्लेयर एक दुसऱ्याशी जे कनेक्ट होते, ती एकी जी बोलतो ना आपण की तो एकरूपता ती दिसून येता आणि त्याचाच परिणाम म्हणजेच तो पॉझिटिव्ह परिणाम असा आणि पहिला पारितोषिक ह्या संघान पटकावला नसा. तर मग आपले कर्णधाराचं नाव काय? कर्णधार कोण असत? मिलिंद. तर मग आपले कर्णधार असत मिलिंद, त्यांच्यासोबत आपण थोडीशी चर्चा करूया. आत्तापर्यंत हे जे क्रिकेट सामने तुम्ही खेळत दिलास तर मग त्याच्यात तुमचे अनुभव कसे आहेत आणि आत्ताचा अनुभव कसा?
आतापर्यंत खेळत आलो, परंतु आम्ही गेल्या वर्षी दोन वर्ष आम्हाला गॅप गेली होती देवगडमध्ये.
हां,
हा संघ बऱ्याच वर्षानंतर, दोन वर्षानंतर पुन्हा उतरला आणि त्याच्यात आम्ही यशस्वी झालो.
अच्छा, हम्म, हम्म.
लोकलला आम्ही खेळतो तिथे आसपासच्या गावात, तिथे आम्हाला त्यांचा गेम वगैरे माहीत असल्यामुळे थोडेफार विजयी होतो, काही सामन्यात हारतो, हारजीत असतो.
हां, हार जीत असते जसं बोलले तसंच.
हां, पण इथे आम्हाला हा संघ आज टफ संघ होता म्हणून आम्ही आज आलो खेळायला.
आणि अरे वा, ग्रेट आहे. चालेल चालेल. पुढच्या वाटचालीसाठी तुमच्या खूप खूप सदिच्छा. KOKANASATHI KAYPAN या कुटुंबाकडून, या टीमकडून किंवा ह्या यूट्यूब चॅनलकडून तुमच्यासाठी खूप खूप सदिच्छा आणि तुमची पुढची वाटचाल अशीच यशस्वी हो ही देखील सदिच्छा. धन्यवाद.
बक्षीस घ्यायचंय. बक्षीस देतील आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय किशोरजी तळवडेकर. विनंती करतोय. मॅटर मॅटर टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय चेतनचं, म्हणून आम्ही नेमलं आहे तुळसुंडेचा faster bowler Ishan, Tulsunde express. विनंती करतोय आमच्या मंडळाचे सभासद आदरणीय साहेबांना विनंती करतोय, त्यांनी ते त्यांचा बक्षीस द्यायचं. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे ईशान. तदनंतर जाऊया डायरेक्ट ट्रॉफीकडे जाऊया. थर्ड प्राइज होतोय भवानी जंक्शन वरेरी या संघाकडे जातोय. तरी विनंती करतोय संघनायकाला आपली ट्रॉफी घेऊन जायचे. ट्रॉफी देतील आमचेच बंधू आदरणीय रत्नदीप कांबळे साहेब यांना विनंती करतोय, त्यांनी ती ट्रॉफी भवानी जंक्शन वरेरी या संघाच्या कर्णधाराला सोपी करायची आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. आमच्या मंडळाचे बंधू आदरणीय प्रफुल्ल जाधव यांना विनंती करतोय, सेकंड प्राइज सोपं करायचं आहे त्यांना. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा मित्रांनो. अंतिम अंतिम सामन्यातील जो ओके ठीक विन झाला आहे क्रमांकासाठी जे बक्षीस आहे कावलेवाडी या संघासाठी असरुंडीच पण या घेऊन जा किशोर दादा. शेवटच्या मॅच मध्ये जो विन संघ झाला आहे तुळसुंदे, विनंती करतोय त्यांच्या कर्णधाराला आपली ट्रॉफी घेऊन जायची आहे. आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय संदीप तळवडेकर यांना विनंती करतोय, त्यांनी ती ट्रॉफी त्यांच्या हस्ते सोपत करायची आहे.
प्रथमतः आर्वी इलेव्हन तळवडे बौद्धवाडी या मंडळाचे मी माझ्या संपूर्ण संघाच्या वतीने आम्हाला इथे खेळण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो.
आणि सहकार्याबद्दल बोलतो, खरोखरच सुंदर सहकार्य मंडळाचं आयोजन सुद्धा खूप सुंदर आहे. तसंच पंचगिरी असेल किंवा इतर मंडळाचं कुठलं सहकार्य असेल, निर्णय असेल, अतिशय सुंदर त्या आणि आमच्या संघाला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल संघाच्या वतीने पुन्हा एकदा आभार मानतो. आणि गेल्या वर्षी सुद्धा आम्ही दोन वर्षापूर्वी आलो होतो, परंतु तेव्हा रनरअप राहिलो होतो, पराभूत झालो होतो फायनलला. परंतु यावर्षी पराभूत होता होता वाचलो आणि विजयी झालो, लक होता आमच्या पाठीशी म्हणून. तर आणि अशीच संधी आम्हाला देत राहते खेळण्याची दरवर्षी. आणि पुन्हा एकदा खरोखर सहकार्याबद्दल आपल्या अमोल असेल किंवा अजून मंडळ असेल, खरोखर आपले पुन्हा एकदा संपूर्ण संघाच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
सर्व सर्व खेळाडूंनी खेळाडू वृत्ती दाखवून आम्हाला योग्य ते सहकार्य केल्याबद्दल मी सगळ्या खेळाडूंचे आभार मानतो. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा आरव्ही इलेव्हन तळवडे बौद्धवाडी झाजमवाडी या मंडळाच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो आणि मी समारोप घेतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर बक्षीस वितरण समारंभ जो होतो ना तो संपलो. आणि असंच असं की दरवेळेस ह्या ह्यांच्याकडून म्हणजे खूप सहभाग जो घेतलो जाता क्रिकेट संघ जे असत ना त्यांचं, आता फायनल फक्त त्यांचे फोटो सेशन होत चालला थंयसर, तर मग तो फोटो सेशन तसंच राहतलो. आणि मग आता काय की वाजले पण सकाळचे सहा असत, म्हणून मग आपण पण हैसरना निरोप घेऊया ना आता. मग म्हणूनच आपला निरोप घेत आहे म्हणजेच व्हिडिओ हैसर संपवत आहे. म्हणून मग आपला रोजचा सांगणार, रोजचा मागणार आणि रोजचा करा. व्हिडिओ जर माझे आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे तुमका नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करायचं असेल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो चला पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.